ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यात भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत मृग बहार सन दोन हजार चोवीसमध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष, चिक्कू, पेरू, सीताफळ व लिंबू या आठ फळपिकांकरता, आंब्या बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये डाळिंब, संत्रा, मोसंबी, काजू, केळी, द्राक्ष, आंबा, पपई या आठ फळपिकांसाठी हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, वर्धा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये फळपिकांच्या हवामान धोक्याच्या नकाशानुसार राबवण्यात येत आहे. तर पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी e peek pahani करणं बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांनी फळपिकांचा विमा घेतलेला आहे परंतु फळपिकांची e peek pahani digital crop survey D C S mobile ॲपद्वारे केलेली नाही, त्यांनी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत e peek pahani पूर्ण करावी. अन्यथा दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार सातबारा उतार्यावर ई पीक पाहणीची नोंद नसलेले सर्व विमा अर्ज रद्द करण्यात येतील व फळपीक विम्याचा लाभ दिला जाणार नाही, याची नोंद घ्यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर सदर बाबतीत सविस्तर माहितीची दिनांक बारा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे फळपीक विमाधारकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.